भीम जय शिवराय मित्रांनो, मी तन्मय कांबळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सैर कोकणाची. तर आता मी आहे पनवेलला, उसरलीत आहे. तर इकडून चाललोय पळसप्याला. पळसप्याला चाललोय, मित्राची बैल आहेत आपल्या, बैल बघायसाठी चाललोय. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि दाखवतो. आता इथून पळसप्यावरून थोडं आतमध्ये टर्मले गाव म्हणून तिथं जायचं आहे. बघू, इथनं काय जास्त टाइम लागणार नाही, दहा किलोमीटर मिनिमम असेल इथनं. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. हे घरकुल आहे आणि घरकुल म्हणजे शिवकर, शिवकर उसरली म्हणजे असंच येतं वाटतं. आणि इथून आपल्याला राईट मारायचा आहे, पाहू शकता. इकडून राईट मारून आता इथून आपण जाऊ डायरेक्ट हायवेला. आणि वरतून पाहता ही रेल्वे लाईन आहे, रेल्वे लाईनच आहे ना, पुन्हा पुण्या साईडला जाणारी पुण्याची आहे. आणि मित्रांनो, आता समोर जो फाटक बघताय तो फाटक आहे कोकण रेल्वेचा. आणि वरच्या साईडला पनवेल स्टेशन, इकडून सगळं वरती, आणि ह्या साईडला रत्नागिरी म्हणजे आपलं कोकण. जरा कंडिशन बेकार आहे रस्त्याची, पाहू शकता. आणि सोबत आहे अनिकेत मामा माझ्या. तर जाऊया, चला. आता आपण हायवेला पोहोचतो आहे. हायवे आपल्याला खालून जाऊन रिटर्न हायवेला जायचं. मुंबई गोवा हायवे बघू शकता, हा हायवे आहे मुंबई गोवा. आणि आता हायवेला लागलोय आपण. हायवे नीट सरळ आपल्याला पळसपेला जायचं आहे. पळसपेवरून आतमध्ये थोडं दोन तीन मिनिटावर त्याचं गाव आहे मित्राचं. तर ठीक आहे, व्हिडिओला कंटिन्यू राहा. पेट्रोल टाकून घेतलंय आणि इथून आता जायचं. तर मित्रांनो, आता इकडून रिटर्न गोवा, मुंबई गोवा हायवे लागतो आणि इकडून पुणे सरळ.
रोड मजबूत आहे, पाहू शकता. मुंबई जे एन पी टी गोवा आणि पनवेल म्हणून लेफ्ट मारायचा आहे. हा पाहू शकता तुम्ही, इकडून आतमध्ये रिटर्न पनवेल आहे आणि हा मुंबई गोवा हायवे. डायरेक्ट इथनं गावी जायचं आहे. तर गावात पोचलो आता त्या आपण टरमले गावात. तर बघूया आता कुठे आहे बघतो आता इकडं. सीन खतरनाक वाटतंय बघा, व्ह्यू एकदम भारी आहे. मॅगी खाणं काय रेग्युलर ना आपलंच, पेंडाच घालता तुम्ही पण?
हा नाही, पॅन्डा येईल मी त्या पॅन्डा बंदच केलाय. दिवस चरायला ठेवतोय, चरायला ठेवला पण राहत नाही चरायला.
ठीक आहे. तर किती झाल्या बिंदुड्याच्या आतापर्यंत?
ना अजून केलाच ना, आता फेरच मारता.
आदत आहे ना अजून तरी?
हम्म. चल. तर दुसऱ्यांना कुठला हात लावून देत नाही, दोघांना. कुठे लाल टी शर्ट वाला दादाला नुसतं मारायला जातं.
हा का?
कुठलं तुम्ही?
रत्नागिरी, त्यांच्या चिखलाचं मध्ये राहतं ना ते.
आज्ञा बंदर. आज्ञा बंदर मागं ना का पुढं?
लांजा लांजा रत्नागिरी.
लांजा. राजापूर, राजापूर.
मी इथं राहतो.
लय खराब होतं गाव.
चालवायला शिकवलं नाही आता, कसं आपलं आडवं होतं ना चालायला.
चालायला सुरुवात केली यांनी. काय बी असे लास्ट माग चालायला मागत नाही दुखायला टाकल्यावर. हा, काय कशी हे करतात ना मस्ती. हा.
मित्रांनो आता घरी चाललो आहे, त्याच्या गावातून निघालोय आपण, पाहू शकताय तुम्ही. आणि हा बघा मुंबई गोवा हायवे वरती बघताय तो रॉंग साईड. आता आपण चाललोय पनवेल साईडला. जर रॉंग आलात की आपलं कोकण. तर हा बघा हा इथे गोल्डन धाबा आहे. तर एकदा आलो होतो आम्ही खायला, मॅच जिंकलो होतो तेव्हा. तर आता डायरेक्ट भेटूया आपण पुढे. आता आपण पोहोचतोय पळस्पे फाट्यावर, पाहू शकताय या पुढं हा Kinara family garden restaurant and bar आहे. नवी मुंबई विमानतळ म्हणजे पनवेल तिथे विमानतळ झालाय, तर इथून लेफ्ट मारून जायचं आहे. राईटला पुणे, सरळ भिंगारे आणि परत लेफ्टला जे एन पी टी पण लागतं आणि सरळ मुंबई पनवेल आम्हाला सरळ जायचं. हे बघा मगाशी आपण गेलो होतो, वरती पाहू शकता पनवेल बेलापूर आणि ठाणे मुंबई, सरळ जायचं. तर मगाशी मित्रांनो इकडून खालून आलो होतो आपण, आता परत युटर्न मारून यावं लागणार आहे मागे. इथून युटर्न टाकायचं आपल्याला आता हा हायवे, आणि आता रिटर्न आपण ह्या रस्त्याने चाललो. तर मित्रांनो आत्ताच बिल्डिंग खाली आलो आहे, पाठीमागे बिल्डिंग पाहताच आहे. आणि विषय म्हणजे व्हिडिओ बैलाचा छो एक दोनच शॉट मग भेटले असतील मला, आणि जाता येतानाचाच व्हिडिओ भरपूर झाला आहे. तर दुसरं एक काम होतं मित्राकडे ते माझ्या, त्याच्यामुळं ते माझं काम लेट झालं थोडं, मग गोट्यावर त्याच्या जायला लेट झाला आणि यायला पण लेट झाला असता. दुसरं एक काम होतं घरी, त्याच्यामुळं जास्त शॉर्ट नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल. तर भेटूयात एका नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा.